Hi guys, welcome back to my channel. तर आज आहे आयराचा बर्थडे आणि आमची रात्रीपासूनच लाईट गेले. आता दिवसभर येईल का नाही सांगू शकत नाही, पण बघूया.
आम्हाला काही झोप वगैरे काहीच मिळाली नाही.
तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्ही कसा काय होणार आहे बर्थडे ते तुम्हाला बघायला भेटेल.
फर्स्ट बर्थडे आहे आयरा.
तर गाईज, खूपच जास्त पाऊस पडत होता आणि त्याच्यामुळे लाईटसुद्धा आमची गेली होती, म्हणून मग आयरा खूप चिडचिड करत होती. मग मी तिला टेरेसवर घेऊन गेले आणि तिथे ती खूपच एन्जॉय करत होती, कारण खूप चांगला असा वारा सुटला होता आणि ती तिथे एन्जॉय करत होती. म्हणून आम्ही सगळेजण बसलो होतो. त्यामध्ये साक्षी पण नंतर आली आणि मम्मी पप्पा पण येणार होते. मग आम्ही त्यांचा वेट करत वरतीच बसलो होतो.
काय कोणी मारला तुला? कोणी मारला? हा दे मला. हॅलो का? हॅलो मम्मी, बोल मम्मीला.
पाणी येते बघ इथं.
कुठे बटरफ्लाय?
पाणी येते मगाशी ती कसली टच.
बटरफ्लाय कुठे? हॅलो आईला.
आणि मग नंतर आम्ही खाली आलो, कारण खूप जास्त टाईम झाला होता आणि मला तयारीसुद्धा करायची होती. खाली डेकोरेशन चालू होता आणि मग वरती सगळेजण जेवणाचा कार्यक्रम चालू होता. फायनली साडेसहा ते सात वाजता लाईट आली, म्हणजे दिवसभर तर लाईट नव्हतीच.
पेटलेली आहे आणि आता आम्ही तयारी करणार. कोण गेला
आणि नंतर मग लाईट आल्यानंतर खूप भारी वाटला, कारण माझी तयारीसुद्धा राहिली होती. आणि मग नंतर मी सगळा जे राहिली होती ती तयारी करत होती.
तर गाईज, जस्ट माझी तयारी झालेली आहे, अजून मामीची तयारी झालेली नाही. तर इथे आमचं डेकोरेशन सुद्धा खूप छान झालेलं आहे. घरात असून सुद्धा खूप खूप सर्वांना आवडलेलं आहे. तर मी तुम्हाला तो डेकोरेशन दाखवते, चला.
बाय पाण्याच्या बाटल्या आहेत ना?
गाईज, इथं मेकअप चालू आहे. इकडे बघ.
दे तू पडला ग खाली.
तोपर्यंत सगळी पाहुणी आलेली होती आणि मी आयराची तयारी करत होतो, पण आयरा कशीच राहत नव्हती. आयरा सगळ्या तेवढे लोकांना बघून खूप तिची चिडचिड होत होती, पण तरीही आम्ही कार्यक्रम करायला तर पाहिजेच, त्यासाठी आम्ही तिला थोडी चिडचिड होऊन दिला आणि तो कार्यक्रम आम्ही पूर्ण केला, कारण कुठलाच दुसरा ऑप्शन नव्हता. तिने काय आम्हाला सपोर्ट केला नाही, पण ठीक आहे, लहान आहे तर आम्ही तिलाही समजून घेतलं आणि मग आमचा कार्यक्रम आम्ही कंटिन्यू केला.
ते टू.
तर गाईज आमचा बर्थडे झालेला आहे आणि आयराने बर्थडेची अख्खी वाट लावलेली आहे. आता पण ती रडते आणि तिचे कपडे वगैरे सगळं काढलाय आणि बघू शकता डेकोरेशन वगैरे भरपूर भारी केला होता, पण तिने काय आम्हाला सपोर्ट नाही केला, पण ठीक आहे, ती लहान आहे, इतना तो चलता है.
ब्लॉग काढलाच नाही.
साक्षी तिथनं जरशी येताना घे, साईडला घे,
घाबराल ते आपण पुढे कोण नाही.
मी जाते ना. तर गाईज बर्थडे झालेला आहे आणि आता वाजलेत रात्रीचे बारा आणि हा ब्लॉग इथेच मी एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बघा ही मुलगी, बघा तुम्ही कशी खेळते आणि पूर्ण ब्लॉगमध्ये रडतच असेल. <laughs> तिने फक्त केक तिचा कापला तो पण जेमतेम. पण आता बघा, आता ती ज्वेलरी घालते, आता तिला फ्रॉक घालायची आहे, पण आता काय फायदा, कोणच नाही, सगळी लोक गेली.
आम्हाला ब्लॉग काढायला जमला नाही.
आणि हे बघा साक्षीने आमच्या मस्तपैकी गाडी आणले आणि खूप काय काय भारी भारी गिफ्ट आले आहेत, पण ते गिफ्ट अजून अनबॉक्स केले ना आम्ही. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, tata, good night.
काय काय
चला कोणची गाडी गाडीशी खेळते? तशी नाही, तशी नाही, तशी नाही, अशी बसवायची बाळा, अशी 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 ठेव, हा अशी अशी.
बंद नाही होती हो. ऐ, बंद नाही होत का? ऐ.
काय?
बंद नाही होत.
हा होईल, मला नाही माहिती कसं करताना.
झाला.
सारखं करून चालू करू का?